नमस्कार मित्रांनो, मी निलेश पाटील आपलं YouTube channel N R P property information आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, अ, एक CIDCOची एकोणीस हजार घरांची जी लॉटरी निघाली आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांनी फॉर्म फिल केला आहे, रजिस्ट्रेशन केलेलं आहे. सो बऱ्याच लोकांनी ई डब्ल्यू एससाठी सुद्धा रजिस्ट्रेशन केलेलं आहे. पण अ, बऱ्याच लोकांना हे माहिती नाही की ई डब्ल्यू एससाठी पी एम आवास योजनेचं रजिस्ट्रेशन करणं खूप इम्पॉर्टंट आहे, तेव्हाच त्यांना ती सबसिडी मिळणार आहे. ज्यांनी ई डब्ल्यू एससाठी रजिस्ट्रेशन केलं नाही, ई डब्ल्यू एससाठी पी एम आवास योजनेचं रजिस्ट्रेशन केलं नाही, त्यांचे फॉर्म अजूनही अ, तसेच पेंडिंगमध्ये राहणार आहे, त्यांचं रजिस्ट्रेशन पुढे प्रोसेस होणार नाही. सो ई डब्ल्यू एससाठी ज्या लोकांना पी एम आवास योजनेचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्या लोकांना मी या व्हिडिओमध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन देणार, ते कसं करायचं आहे, ते कुठे जाऊन करायचं आहे, सगळ्या गोष्टी. ऑनलाईन प्रोसेस नाही याची, सगळी ऑफलाईन प्रोसेस आहे. सो याच्यामध्ये बघाल तर पनवेलमध्ये पीर करीम अली उर्दू शाळा अ, शाळा आहे. इथे जाऊन तुम्हाला ऑफलाईन तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. ज्यांना ज्यांना अ, तिथे जाऊन तुम्हाला अ, लाईनीमध्ये उभं राहायचं आहे. दोन फॉर्म मिळतील, दोन्ही फॉर्ममध्ये तुम्हाला प्रॉपर फिल करायचे आहेत. जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला तिथे लावायचे आहेत. डॉक्युमेंटची लिस्टसुद्धा मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकणार आहे. सो तिथे तुम्ही अ, पूर्ण ही डॉक्युमेंटची लिस्ट लावून तिथे तुम्हाला प्रॉपर त्यांचा स्टाम्प, सही वगैरे घ्यायचा आहे. ओरिजिनल कॉपी तिथे सबमिट करायची आहे, झेरॉक्स कॉपी तुम्हाला मिळेल. ती झेरॉक्स कॉपी तुम्ही त्याची एक पी डी एफ पण बनवून घेऊ शकता किंवा त्याचं झेरॉक्स कॉपी तुम्ही अपलोड करू शकता पी डी एफ बनवून. सो याच्यामध्ये की ज्यांना ज्यांना अ, बऱ्याच लोकांना सुट्टी नसते, टाईम खूप कमी असल्यामुळे त्यांना तिथे जाणं शक्य नाही आहे किंवा लोकेशनची आयडिया माहीत नाही आहे, अशा लोकांना मी खाली नंबर देतो, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ते तुम्हाला पूर्ण प्रोसेस करून देतील. फक्त तिचा काही चार्ज असेल तो चार्ज तुम्ही ते पे तुम्हाला अ, त्यांना पे करायला लागेल. ते तुम्हाला घर बसल्या तुम्हाला पी एम आवास योजनेचं रजिस्ट्रेशन करून देतील. सो एक नंबर, त्या नंबरवर तुम्ही कॉल करा आणि आपलं पी एम आवास योजनेचं रजिस्ट्रेशन तुम्ही करून घेऊ शकता.